आणि आपल्याकडे आज ना लेट नाईट फिशिंगचा प्लॅन आहे आणि नवीन स्पॉटला आलोय. तर समुद्रावरती सड्याची कुर्ली दाखवते तुमका, थांबा. मोठी साईज आहे ना. तर इकडे बघताय ह्याच्यामध्ये आहेत बांगडे बरेच आहेत. हे बघा, हा बघा मस्तच चर्चा लागलाय मोठी. बिबट्या काढलंस रे. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो रात्रीचे साधारण 8-8:30 झालेत आणि आपल्याकडे आज ना लेट नाईट फिशिंगचा प्लॅन आहे आणि नवीन स्पॉटला आलो आहे. यावर्षी पहिल्यांदाच चाललो आहे, बरंच लांब आलो आहे, जवळजवळ आपल्या घरापासून 40-45 किलोमीटर आलो आहे. इकडे आलो आहे ना तर थोडीशी हवा जाणवते सड्यावरती, तर आता समुद्र पिसाळलेलो काय माहीत नाही. तर चला आता काय लागता बघूया, ब्लू गोबरो लागता की मोठो गोबरो लागता बघूया. चला काय ना काय काढूया, चर्चे बिरचे बघूया. तर इकडे आहे गंप्या, भावेश आहे पुढे, आज निहार पण आलाय. तर बघूया आता काय काय मासे काढतो. सध्या तरी चालतोय, स्पॉटला चाललोय. तर खाली जायला बराच वेळ लागेल, साधारण 10 मिनिटं लागतील स्पॉटला जाईपर्यंत. हवा बरीच जाणवतोय ना, म्हणजे थोडीफार लाटं पण असतील. समुद्र एकदम असा शांत नाही झाला, हवा पडायला पाहिजे. तरी पण चला आपण बेट कास्टिंग करणार रॉडने, त्याच्यामुळे लांबून पण आपण मारू शकतो एकदम सेफ जागेला राहून. चला आता टॉर्च बंद करतो, मोबाईलच्या टॉर्चवरती जाऊया. गंप्या काढशील ना काय ना काय काय काढतोस?
काढतोय तो सगळा जो काय लागत त्या सगळ्यात बाहेर काढतोय.
मोठं मासा काढतोय मी, बिग साईज ग्रुपर काढतोय एकदाच,
आज नाही जो मोठो मासो 2-5 किलो जो काढलं.
येईल तरी काढीन मोठी. तर आता ना गवतातून चालायचं एकदम बघून, कारण जनावर असतात पायाखाली.
ही करडी ते ना अशी गणपतीत ना हुकली
मस्त एकदम. हे बघा गवत बघा कसं हलतं, एकदम भारी वाटतंय मस्त. आणि गार वाटला एकदम, जबरदस्त वाटलं खरोखर.
त्या कसा
थोडीशी गरमी असते आता दिवसाची, पण भारी वाटतं एकदम मस्तपैकी.
आपलो का
तर समुद्रावरती सड्याची कुर्ली दाखवते तुमका, थांबा. मोठी साईज आहे ना. तर समुद्रावरती सड्याची कुर्ली दाखवते तुमका, थांबा. मोठी साईज आहे ना. चावली की काय? ही बघा कसली साईज आहे, खतरनाक साईज. सड्याची कुर्ली समुद्राच्या कडेला आता उतरली. सोड सोड, पळू देत. ही बघा काय साईज आहे, जबरदस्त रे. सोडून दे, चल जाऊ देत. मस्त ही साईज बघू भेटत नाही आता समुद्राच्या कडेक, म्हणजे गोड्या पाण्यातले खेकडे राहतात उतरून
जाऊ दे डेंगे गळवी.
जा तुका सोडली ती म्हणे आई
पळाले. तर इकडे ना आता उतरतात, कडेला बिळं असतात ह्या खेकड्यांची, म्हणजे सड्यावर आपण पकडतो ना गरवून ते खेकडे.
हो बघ जो पडता आणि यार आज ना आम्ही पेटी बिटी पण आणलेलो हो, बांगडे बिंगडे आणलेलो हो त्याच्यात ना. पण विषय काय झाला माहिती, घरी एक बांधूक दगड विसरलेलो हो आम्ही, आणि इकडे आता दगड भेटताना नाकी नव येणार आहे. आलेलो पाणी चांगला, पाण्याबद्दल प्रश्नच नाही, फक्त पाण्यात मासो आहे कडे काय काय कळत नाही. तो आता काढू, ह्याच्यात बांगडं सगळं बरंच बांगडत बर्फात टाकलेलं, म्हणजे टेन्शन नाही, बांगडू नरम होणार नाही. तर मी सेटअप लावलो हो बघा, 380 mmची लाईन लावली आहे, धोंडा लावला एक दगड आणि 12 नंबरचा हुक आहे, चिनू हुक सर्कलवाला आपला. तर चांगली लाईन वापरलो आहे, ताट एकदम मस्त क्वालिटी लाईन आहे आज, क्वालिटी मासो तरी होते गंप्या
उसकी निघाली क्वालिटी नाही.
नाही, फुल लाईन फुसकी नाही मेल्या, चांगली ब्रँडेड लाईन आणली हो. एवढं हुक आणलेलो हर हुक आज, <laughs> बघूया आता किती संपतात.
नाही आता नाही.
3 सेटअप आहेत आणि हा एक हँडलाईन आणलाय मी, तर यार हँडलाईनने काढू दे मासो, बघूया काय काढता काढीत हमखास. हँडलाईनने मासो ना रॉडपेक्षा काढू जरा परवाडता, पळत नाही दगडा बिगडात जायत नाही जरा, हवं तसं रपचवून होडूक होता, लाईन तुटतो पण जरा कमी झाला बघ प्लायर.
येता बाहेर मस्त.
चला तर आता ह्यांचं जरा सेटअप होऊ दे मित्रांनो लगेच, नंतर मग बेट मारून बघूया.
सर काढलं असतं ते कुदू.
तर इकडे बघताय ह्याच्यामध्ये आहेत बांगडे, बरेच आहेत हे बघा, जवळजवळ 20-22 बांगडे आहेत मस्तपैकी. चला तर आता बांगडो लावूया घरी एक आणि बघूया आता काय लागतात. आता
कोणचो पहिलो बा हे पडता ना माशाच्या तोंडात.
पहिलो मासो कोण काढता तो बघूया.
मी काढते थांबा. तोंडाजवळ बघूया तर कोणत्या पडता तो.
बॅग ठेवून दे इथेच, इथं ठेवून दे वरती चालत. गंप्यान काढला ना स्लाइस मस्त मस्त, छोटो स्लाइस लावूया.
इथं ते नको नको नको, तिथं पण इथं ठेव.
हा शाबास, हो माका चालत.
दूर वल्ली आहे.
तर या मित्रांनो काळोख आहे त्याच्यामुळे सेफ्टी महत्वाची. तर एवढा पण पिसळलेला नाही समुद्रात. हा बघा बांगडा लावलाय गरीला, 12 नंबर हुक आहे. चला पहिलीच कास्ट मारली आहे. तर हाय टू लो चालू आहे, अजून साधारण 2 तासाने पूर्ण लो टाईड होईल आणि तेव्हा मासे लागण्याचा चान्स जरा वाढेल. तर आता मासा लागल्याच्या नंतर दाखवतो. ईल लागली का माहित नाही, पहिलीच.
वरती इला होता ऐकू जरा.
होय नाही रे, सुटला जनावर, वरती आला होता ना. हा काय काहीतरी लागलेला, सुटला अर्ध्यावरती.
केवढं पाणी लागली बारीक.
नुसतेच इल येतात पटापट, नियारान पण काढला आणि भावशान पण काढला, आणि मासवा की इलीच सगळे.
नाही मला केवढे पिल्ला लागले.
गंप्याक पहिलो मासो लागलो इली, नंतर बघूया आता काय. आता
बांबू सारखा.
बांबू शार्क, बांबू शार्क गंप्या, बांबू शार्क. हा दिसलो बांबू शार्क, तो बघ कसो पळताय तो बघा, बांबू शार्क दिसलो काय? हा शाबास, ठेवून दे पेटीत आपल्या. चला पहिलो मासो काढला ना गंप्यान, बांबू शार्क.
हो हो चार काढला रे.
चला दाखव गंप्या इकडे माझ्याकडे जरा.
वरती दाखव वरती.
काम उचलून दे तरी तो
हो बघा मस्तच पहिलो मासो लागलो बांबू शाक. चल ठेवून दे.
बांबू सारखं
आज माका वाटतं गंप्यात मासं काढून दाखवीत.
गोड्या मका वाटला चकाकलेलो.
काय ढोमा आहे हो गंप्या अजून खाली रिट्रीव्ह कर आणि कधी पण लाईन पकडायची रे.
सोमाय
ढोमा आहे ढोमा, चला मस्त ढोमा आहे.
ओळखलं मी डोळं चकाकला तेव्हाच ओळखलं. बघितलं जाली जागा बघितलं.
हा बघा ढोमा भेटला मस्त पैकी, पूर्णच बेट गिळला. शबास गंप्या, दोन मासं काढला ना गंप्यान. चला
नियार आपली पकड घेऊन ये जा.
आता एवढं बडबड तर आमच्यासारखं काय
भावेशला मासा लागला या.
तो बघ बोलतो जेवता बघ बांबू सारखं मोठ्या वाटा बघ.
काय हा बांबू शाक नाही आहे, मासो आहे, चरचो ढोमा आहे, चरचो आहे चरचो आहे, चांगलो पिसा भावेश.
चरचोय चरचोय उचलू की असो
हा उचल चालत घे आधी वर घे, अजून त्या पेस हे खाली घे, उचल उचल, मस्त मोठो आहे हा, चांगलो चरचो आहे, मस्त पिसा आहे.
ह्योच तो मगाशी मग
मस्त मोठा चरचा निघाला एकदम जबरदस्त, म्हणजे किलोच्या वरची साईज आहे.
त्या गावात काम खेळतोय काय आम्ही केला परफेक्ट
हा बघा मस्तच चरचा लागलाय, मोठी साईज आहे, मस्त किलोची साईज आहे, किलोच्या वरती असेल साधारण, किलोभर तर असेलच, असेल ना, असेल. असलं मासं नको लागू साधारण आहे ते सोडून दे हाताखाली.
घरी येतात.
शबास भावेश, असलंच मासं हवं ब्लॅक. मागास ना 2-3 फार चुकले भावेशचे. शाबास शाबास शाबास, एकच नंबर.
हाय 52 किलो तरी हा.
पाहून किलोचा साईज असणार आहे.
त्या कुठं ह्या खय बॅग कुठं आहे?
शाबास, बऱ्याच दिवसांनी असलो चर्चो आलो मोठो.
मगा सारखं दे ना बागडोसं काढून बाहेर.
तोच लाव ना, डोका लाव.
हा ह्योच हा की तो ह्योच असो.
तर इकडे बघताय बोलोच्या अगोदरच नियारान बाहेर काढून टाकला ना गोबऱ्याक लगेच. तर म्हटला लागला माका पण बघताय तर मासो बाहेर डायरेक्ट कातळावर. बोल
जालीन स्पॉट यार बरोबर टाक आपली.
मस्त हा, चांगली साईज आहे. हा बघा मस्तच लागला, मस्त साईज आहे.
तू काढलंस ना पहिले रे.
चल काढून ठेव, काढून ठेव, काढून ठेव.
नियार म्हणता काढून तिकडे टाकते. अरे तिथे लागत मग गोबर उचलून.
मस्त गोबरा लागला, स्पॉटेड गोबरा आहे, चांगली साईज आहे.
तुझे काय रॉड बिन नाही ना?
नाही
नाही पडलो.
शाबास, काढून ठेव, तिकडेच ठेव त्याला आपण. ईल काढला, ईल काढला ना नियाराने, ईल काढला शाबास. दुसरी इला नियाराची.
पडली.
लागलो हा मित्रांनो, लागलो. नको बॅटरी मारू दिसता
हा
काय माहित नाही, पण चर्चो असं वाटता रे, वड वड चर्चाची होती अशी वाटली.
लय लांब आहे. पाण्यात बघ यार. काय लय लांब आहे.
हो काय बा छोटो आपण चर्चो जा.
तरतो का गंपेन काढला तेवढं चालत रे.
चला चर्चो लागलो माका पण एक मस्त साईज आहे पण.
ह्या कोपऱ्यात तरी चरतो माका वाटता.
हे बघा चांगली साईज आहे.
त्याला चौघांनी काढलेलं. खय बॅटरी बघ.
तर इकडे येऊन बसलो पण एक चर्चा लागला मस्तपैकी. चला अजून बघूया काय लागतंय का. आता पाणी सुकेल ना तेव्हा कदाचित स्ट्राईक होतील. तर आता मस्तपैकी लागले 2-3 मासे पटकन. आता काहीच लागत नव्हतं आल्यापासून. बघूया अजून काय लागतं काय. पेवत येत तसंच.
हो बघ, तेव्हा दिलो.
स्पॉटेड आहे, स्पॉटेड आहे, स्पॉटेड.
गोबरो आहे ना,
आणि माझी लाईन येत आहे त्याच्यात ना.
गोबरो आहे ना,
होय स्पॉटेड गोबरा आहे.
दाखव काहीतरी. हा तू काय
हा उचल ना. स्पॉटेड गोबरा, चांगली साईज आहे, मोठी साईज आहे. माझी घरी आली आहे भावेश. थांब आता, आता लाईन घे, आता लाईन घे. 2 हुकअप झालेले.
रोबोट असलो आला तोच म्हणूनच म्हटलं काय रे कसा माझा
हां मजबूत पीस आहे रे. हो बघा स्पॉटेड गोबरो आहे पण मस्त मोठं आहे. किलोची साईज आहे ही पण जवळजवळ, मजबूत आहे.
माझी धावते हयच पडली, गप्प्यान आणला ना सगळी वर.
आणि हो हो बघा, हो गंप्याक एक लागलो मस्तपैकी. तर भावेशला लागला तेव्हाच लागला होता. मस्त मोठं पीस आहे रे, तराट आहे. स्पॉटेड गोबरो लागलं 3.
बस पाहिजे
शाबास. म्हणजे मासा आता लागतोच साधारण. आणि आता बेट आमचा संपत आला आहे. 4-5 बांगडे शिल्लक असतील. डोके बिके ठेवा रे आता. <laughs> होय
घडलो असतो हा, बाहेरच होती.
गंप्याक काहीतरी लागला, मासो लागलो म्हणता. बघूया आता काय. हा ढोमाचा स्पॉट तू काही शोधलंस काय माहिती. ढोमा लागतात गंप्याक ते.
गंप्या स्पॉट भेटतो डोमाचो,
मस्त मस्त शाबास.
डोमाचो स्पॉट
गंप्याक ढोमाचा स्पॉट भेटलो. आमका बघूया कसलो स्पॉट भेटता तो. काढून ठेव. लेपर्ड आहे, लेपर्ड वाटतं एवढा मोठा.
हा काय
होय लेपर्ड आहे, हो लेपर्ड आहे, लेपर्ड इल आहे. मोठीच लागली रे, मजबूतच. शाबास. ईल काढला ना, ईल काढला.
यार मासो मासो घे बिग साईज टायगर बिबट्या बिबट्या
कसलो पीस, कसलो बिबट्या लागला, बिबट्या. कसलो पीस लागलो बघा.
यार तुझी दगड पाडला.
सुटली घरी, दगड पण पाडला.
बोलल्या का तुका मोठो साईज म्हणून?
बिबट्या काढलंस रे.
बिबट्या यार घे चल खिशात भर. काढवी काढवी
निहारांनी मी एक एक मासो काढलेलो, त्याच्यानंतर काय घंटा लागत नाही निहाराकनी माका.
पायाला.
लागलो हा भविष्यात परत काहीतरी लागलो मासो. चप्पल बिप्पल काढूनच जोगर होतस वाटता. पुढं पुढं जाऊन बघूया भविष्य आपण काय आता. <laughs>
आज बघते पुढं पुढं जाऊ.
निहार मार बॅटरी बघूया पाण्यात.
दिसोक तरी दे, नाही तर उगीच जायचो खडपात घुसोक बघ तरचो
कडेक कडेक जात आहे. अडकलो की काय? चर्चो चर्चो.
सांगते काय बाईक बरोबर स्पॉट शोधले परत मी माझं.
चर्चो
<laughs> आपले स्पॉट बराबर शोधा, फिर से ढूंढा मैं
दाखव चर्चो. चांगली साईज आहे साधारण.
ढूंढा फिर से मैं स्पॉट ढूंढा मेरा.
बऱ्याच वेळानं मासो लागलो हा. मगाशी झपाझप लागलेला, आता ह्यो बऱ्याच वेळानं लागलो. हा बघा अजून एक चर्चा लागलाय मोठा मस्तपैकी. हा बघा. आणि हा कशाला लागला माहिती आहे काय? बेट संपलाय आमच्याकडचं, बांबू शार्कला लागलाय.
थोडासा बांगडा पण होता वाटतं ना गंप्या? ए गंप्या कस काय लावलेला घरी एक? हा तर भावेशने काढला ना, त्याच्यापेक्षा थोडासा छोटा आहे पण मस्त साईज लागली बांबू शार्कला. तर एक बांबू शार्क काढला होता मागाशी, मी दाखवलं नाही, तोच आता कापून लावतोय गरीला छोटा छोटा, कारण बेट संपलाय आमच्याकडचं. तर हा एक चरचा काढला बांबू शार्कवर. तर बाकीची ही बघा, ही मंडळी आमच्याशी झोपली बिपली आहे. ए भावेश हात बीत आत घातलंस की काय? आईला थंडी लागू लागली, वारा लागताय ना, थंड थंड आहे. तर आम्ही बांबू शार्क कापूक लागलेलो, याचा विश्वासच उडालो त्याच्यावर मासो लागत. प्रयत्नांना फायनली यश आलं. एक चर्चो काढलेलो बघितलंस काय? आता अजून मोठं काढलेलो ना की दुसरं पण बांबू शार्क कापून लावू घेशी लगेच. हवा मित्रांनो लय सुटोक लागली आता आणि गार गार लागते एकदम गार. यार तुका कोण बोचता की नाही?
कोणच नाही.
शा. तर मित्रांनो चला 12:30 व्हायला आलेत आणि आता फिशिंग थांबवूया आपली, कल्टी मारूया घरी. मासे बरेच भेटले तसे, म्हणजे बऱ्याच दिवसानंतर करवायला आलो. लास्ट टाइम ना आपण खूप दिवस झाले, लास्ट टाइम केव्हा करवायला आलो होतो, जवळजवळ 10-15 दिवस झाले वाटतं ना गप्प्या, 10-15 दिवस झाले. त्याच्यानंतर मग बेट फिशिंगला आलोच नव्हतो समुद्रावर. तर आज बऱ्याच दिवसानंतर आलो, बोललो चला लेट नाईट फिशिंग करूया, कारण आणि काळोख पडल्याच्या नंतरच आलो होतो आपण. जवळजवळ इथे 8:30ला आलो होतो स्पॉटच्या इथे. तर भरपूर करवला, बाईट आहे पण लय लेट लेट आहे. मगाशी फक्त तिथे पटापट मासे लागले, त्याच्यानंतर काही स्ट्राईकच नव्हत्या. आणि आता गंप्याला एक चर्चा लागला मस्तपैकी. तर आता कल्टी मारूचा प्लॅन आहे. तर मासे बघूया. हा आता गंप्याने काढलेला चर्चा, हा गंप्याने काढलेला चर्चा.
होय.
शेपटीने नाही येणार. हां तिकडे ठेवू, इकडे सुक्याक, तिकडे उडी मारित नाही तर. <laughs> हा आता गंप्याने काढलेला चर्चा तो दाखवलाच तुम्हाला.
नाही जायचं.
हा एक भावेशने काढलेला स्पॉटेड गोबरा, मोठा आहे हा बघा, मस्तच साईज आहे, म्हणजे किलोच्या वरतीच असेल. त्याच्यानंतर हा एक निहारने काढलेला स्पॉटेड गोबरा, हा गंप्याने काढलेला एक गोबरा. तर इकडे स्पॉटेड गोबरेच भेटतात तुम्हाला वाटतं. हा भावेशने काढलेला एक चरचा बिग साईज मोठा. त्याच्यानंतर हा बांबू शार्क, एक बांबू शार्क पण आजचे ठेवून दिले आणि एक छोटा होता ना बांबू शार्क तो कापला भेटला. हा एक चरचा मला वाटतं मी काढला ना, हो हा मी काढलेला एक चरचा आहे.
हा.
आणि अजून एक भावेशने चरचा काढला आहे, हा बघा.
बाहेर काढले.
तर भावेशने आज बरेच मासे काढले. हा दोन ढोमा कंप्यान काढल्या, दोन ढोमा.
कंपेन काढली.
आणि हा बांबू शार्क, दोन बांबू शार्क आहेत आपल्याकडे आता. हे बघा,
ए बांगडू
हा बांगडो एक होतो मेले अशा. तर हे बघा एवढे मासे सापडले मस्तपैकी आणि चांगली साईज आहे, मस्त साईज भेटली सगळ्यांची. तर चर्चे 4 भेटले मस्तपैकी. तर हा एकच नंबर भेटला. आपण आता गंप्याने काढला, साईज चांगली आहे. हा मी काढलेला. भावेशने 1 2 3 2 चर्चे काढले. हा मोठा गोबरा काढला एक भावेशने. आणि काय काढला?
आणि बांबू शार्क.
आणि बांबू शार्क काढला मला वाटतं एक. हा, तर मला एक बांबू शार्क आणि एक चरचा लागला फक्त. निहारने ईल बऱ्याच काढल्या वाटतं ना.
हो.
हा, आणि गोबरा काढला एक. गंप्याने एक स्पॉटेड गोबरा, 2 ढोमा, एक बांबू शार्क आणि एक चरचा. आता मस्त एक नंबर मासे लागले. चला म्हणजे आलो आपण लेट नाईट थांबलो, पण मस्त मासे लागले. तो माणूस आमचा तो बघा हात बीत घालून टी शर्ट मध्ये झोपलो तो. ए बंटा चल की भात कापूकच जातो सकाळी डायरेक्ट उठून इथूनच गाडी ठेवून जातो हवी तर मग एक. हा तर चला आता वाटेक लागूया, लवकर घरी जाऊया आता. लवकर म्हणजे माती दुसरो दिवस उजाडलो हा. गंप्या सरळ सरळ तरी नाही रस्त्यावर आमका जरा. तर आता वरती गाडीपर्यंत जायलाच 15 मिनिटं जातील निघून. भेटले तर आता कल्टी मारतो पटापट. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.